नमस्कार मंडळी, मी प्रिया स्वागत करते तुमचं Aastha Vlogs यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी पहिल्यांदाच करून पाहणार आहे कोरियन ब्युटीचा viral face mask, chia seeds face mask. करून बघूया खरंच ग्लो येते काय चेहऱ्यावर. तर आज करून बघूया खरंच ग्लो येते की लोकांच्या बोलण्यातच आहे. जो व्हायरल टिकटॉक इंस्टाग्रामचा व्हायरल कोरियन फेस मास्क आहे, आज मी पहिल्यांदाच ट्राय करून बघणार आहे. तर हे बघा, हे छोट्या छोट्या बिया आहेत, हे चिया सीड्सच्या बिया आहेत आणि हे ऑनलाईन मी मंग बोलवले आहेत. तर याला काय करत करणार ना, याला थोडंसं दूध टाकून याला नाही का भिजवून ठेवाया. असं मी दोन चमच चिया सीड्स घेतले आणि त्याच्यामध्ये थोडंसं दूध टाकून याला छान मिक्स केले. आणि याच्यामध्ये थोडंसं तुम्ही मध टाकू शकता आणि आपले जो जे ॲलोवेरा जेल आहे कोणसा ब्रँडचा असणार, या ताजं ताजं ॲलोवेराचं जेल काढून टाकू शकता. तर मी ना थोडंसं इथं ॲलोवेरा जेल टाकले आणि याला मस्त व्यवस्थित असं मिक्स करून टाकले. अरे वा, पाहूया आपला खरंच हा फेस मास्क जसं दाखवलं तसं बनते का. तर वीस मिनटानंतर पाहू शकता, अरे वा, हा तर खरंच मस्त मस्त फुगून गेले असं मस्त. आता याला आपण मिक्सर जारमध्ये टाकून याला एक मिनिट ब्लेंड करून घेऊया. तर पाहूया हे जेली बनते की नाही. तर हा खरंच मस्त असा जेली बनला आहे, पाहू शकता. असं एक नंबर मस्त झाला. मला यकीन न होता की खरंच हा बनू शकते असं. तर हा आपला मस्त मास्क रेडी झाला आहे. जसं आपण मोबाईलमध्ये मी बघितले होते सेम तसंच झाला आहे. आणि हा व्हायरल कोरियन मास्क आहे. आता आपण याला लावूनच पाहूया की कसं म्हणजे याचा रिझल्ट कसा आहे. तर मला तर खूप मजा येत आहे याला पाहायसाठी. की हा क्लेसारखा झाला आहे आणि इतकं मस्त वाटत आहे हातावरती. तर लहान मुलांचा जो खेळ खेळासाठी असतो ना क्ले, तशा टाईपचं झालं आहे. आणि याला लावण्या लावण्यात पण खूप मजा येत आहे. असं थंड थंड गार वाटून राहिलं ना, बहुत असं मस्त वाटून राहिलं चेहऱ्यावर टाकल्यानंतर. चेहऱ्यावर अप्लाय करताना असं थंडगार वाटत आहे, असं वाटत आहे की चेहऱ्यावरती जेलचा लेप लावले आहे आणि मस्त असा सुंदर वाटून राहिला. असं वाटत आहे की थोडासा झोपून जावा. आणि याला मी बघू शकता थोडंसं वाचले होते तर मी याला हाताला पण लावून पाहत आहे. तर असं लावल्यानंतर नीटपणे तुरंत निघून जात आहे हाताला, जसं मोबाईलमध्ये दाखवते तसंच. आणि याला पंधरा मिनटानंतर याला पाहू शकता असं काढून घ्यायचं. पंधरा मिनटानंतरच मी याला काढून घेतले. आणि चेहऱ्यावर इतकं मस्त असं ग्लो आला ना, माझ्या साईडचे व्हिडिओ बघू शकता. असं काढल्यानंतर पंधरा मिनटामध्ये असं वाटत आहे की चेहऱ्यावर ना असं फेशियल वगैरे केल्यानंतर मस्त असं ग्लो येते ना, तसं त्याच्यापेक्षा मस्त असं वाटून राहिलं. मला तर खूप आवडला. एक वेळा नक्की करून पहा, म मला पण मस्त वाटत आहे याला.
अरे वा! लावण्यात जेवढी मजा आली तेवढा काढण्यात पण मजा येऊन राहिली. हाताला असं चिकचिक वाटून राहिले ना एकदम, पण काय करणार, चेहऱ्यासाठी हे पण लावावं लागणार. माझा चेहरा इतका स्मूथ आणि इतकं ग्लो वाटून राहिला ना की काय सांगू. तर तुम्ही एकदा नक्की लावून बघा आणि मला कॉमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.